Digras आणि परिसरातील नागरिकांनो, आपली आता चिंता मिटली आहे, कारण आपल्या शहरात माइंड केअर हॉस्पिटलचा शुभारंभ झाला आहे. मुंबई, पुणे, नागपूर, अकोला यासारख्या मोठ्या शहरात आणि महागड्या दवाखान्यात जाण्याची गरज नाही. दर्शकांनो, आपल्या दिग्रसचे भूमिपुत्र मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश राजू बनसोड यांनी M B B S M D degree प्राप्त झाल्यानंतर गरिबीची जाण ठेवत आणि आपण ज्या गावात जन्मलो त्याचे ऋण फेडण्यासाठी म्हणून गावकऱ्यांची सेवा करण्याची भूमिका घेतली आणि Digras शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात खंडाई रोड स्थित एल जी कॉम्प्लेक्समध्ये माइंड केअर हॉस्पिटलचे सत्यनारायणाची पूजा करून हॉस्पिटलचा शुभारंभ केला. दर्शकांनो, या हॉस्पिटलमध्ये आपणास मेंदूविकार, मनोविकार, व्यसनमुक्ती, लैंगिक समस्या तसेच सुसज्ज आंतररुग्ण व्यवस्था, दारूबंदी व व्यसनमुक्ती उपचार, जुनाट डोकेदुखी व मायग्रेन उपचार, लहान मुलांच्या मानसिक व शालेय समस्यांचे निराकरण, मॉडिफाईड I C T विद्युत उपचार, उदासीनता व चिंता रोग उपचार, स्मृतिभ्रंश क्लिनिक, वेडसरपणा चिकित्सा व उपचार, झोपेचे विकार निदान व उपचार, रिलॅक्सेशन थेरपी, समुपदेशन, बुद्ध्यांक मापन, ताणतणाव निवारण, cognitive behaviour therapy, rational emotive therapy अशा विविध समस्यांचे निराकरण एकाच छताखाली निदान होणार आहे. तरी इच्छुक गरजू रुग्णांनी सकाळी दहा ते सहा या वेळेत या हॉस्पिटलच्या सुविधाचा लाभ घ्यावा.
Muknayak news चॅनलच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात विविध घडामोडी आणि ठळक बातम्या. इनरव्हील क्लब दिग्रसच्या अध्यक्षा शाहीन दोसानी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष जयश्री पोफाळे यांचा दौरा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन आयुष्यमान हॉल Digras येथे करण्यात आले होते. ही व्यवस्था क्लबच्या खजिनदार उज्ज्वला मानकर यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुचिता तुंडलवार यांनी केले. स्वागत समारंभाची सुरुवात आकर्षक नृत्याने झाली, ज्यामध्ये क्लबच्या सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यानंतर क्लबच्या विविध संकल्पांमध्ये उल्लेखनीय योगदान दिलेल्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. विशेषतः उज्ज्वला मानकर यांच्या हर्सुल वृद्धाश्रमात आयोजित नेत्र तपासणी शिबिरानंतर जिल्हाध्यक्ष जयश्री पोफळे यांनी पंधरा ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे वितरण केले. कार्यक्रमात अध्यक्ष शाहीन दोसानी, सचिव शीतल पाटील, खजिनदार Ujjwala Mankar, C C Manju Banginwar, I S O Mayuri Chavan, उपाध्यक्ष doctor Parineeti Asegaonkar, C C O Hema Agarwal, chartered अध्यक्ष डॉक्टर शोभा भोंगाडे आणि जिल्हाध्यक्ष जयश्री पोफाळे मॅडम यांनी सदस्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले.
दुसरी एक दुःखद बातमी म्हणजे चोवीस वर्षापूर्वी रविराज बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडून संजय लक्ष्मण चंदन राहणार अंबिकानगर यांनी प्लॉट खरेदी केला, परंतु त्या प्लॉटमध्ये फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यानंतर अंबिकानगर येथील संजय चंदन यांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले होते. परंतु दिग्रसचे तहसीलदार मयूर राऊत आणि मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत यांनी उपोषणकरिता यांची समजूत काढून अखेर आमरण उपोषण हे लेखी आश्वासनानंतर संपुष्टात आणले. तर चला पाहूयात यातील काही क्षण.
वो जो बोल रहे हो सर करेंगे.
आपला शिक्का घेऊन ये. गोपाल.
गोपाल भाऊ.
ते आप- ते खोटी सिग्नेचर बी चेक करायला पाठवता.
हा, त्या ह्या गोष्टी सगळ्या होतील आता.
सर, थोडी इन्क्वायरी तुमच्या लेवलवर थोडं होऊ द्या सर.
जिल्ह्यात लेवलला झाली तर जास्त इफेक्टिव्ह होईल.
हां, चांगली.
की आमच्याच लेवलच्या अधिकाऱ्यांनी कामं केली नाही, तर आम आमच्याच लेवलला जर चौकशी केली. अ, Digras गावचे अ, रहिवासी संजय चंदन यांनी दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसपासून उपोषणाला बसले होते नगर परिषद ऑफिससमोर. त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागणी संदर्भात आज मी तहसीलदार Digras तथा मुख्याधिकारी अ, पंतसाहेब आम्ही स्वतः त्यांच्याशी भेटलो आणि त्या त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी एक चौकशी गठीत करण्यात यावी आणि त्यांनी जे ॲलिगेशन्स केलेले आहेत की कुठला गैरप्रकार झालेला आहे तो गैरप्रकार खरंच झाला आहे किंवा कसा, याबाबत संपूर्णपणे डिटेल चौकशी करण्याचे आव्हान मी त्यांना दिलेलं, मी त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही हे उपोषण मागे घ्या, लवकरात लवकर याची चौकशी होईल आणि तुमचा जो न्याय, तुम्हाला जो न्याय पाहिजे आहे तो लवकरात लवकर न्याय मिळेल. धन्यवाद.
दर्शकांनो, तिसरी बातमी आहे खेळाविषयी. शरीर सुदृढ आणि निरोगी राहण्यासाठी योगा करणे हे अत्यंत गरजेचे आहे असे आपणास आपल्या ऋषीमुनी, महाऋषीमुनी तसेच पूर्वजांकडून सांगितले गेले. त्यातच एक भाग म्हणून शालेय अभ्यासक्रमात सुद्धा योगासनाचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. नुकत्याच पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय योगासन क्रीडा स्पर्धेमध्ये यश अरविंद राठोड दिग्रसच्या विद्यार्थ्यांचा जिल्ह्यातून प्रथम क्रमांक आला. यश राठोड यांची अमरावती येथील विभागीय स्तरावर निवड झाल्यामुळे Digras तालुक्यात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. यश राठोड यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडील तसेच शिक्षक यांना दिले आहे. यांच्या यशामुळे Digras तालुक्यात त्यांच्यावर कौतुकाचा आनंदाचा वर्षाव होताना दिसून येत आहे.
अंगठे अंगठे पकड, अंगठे पकडा, अंगठे अंगठे.
टाइम लावलाय, लावला टाइम, टाइम लावला.
Boys relax, all boys relax.
Prashant.
चौथी विशेष बातमी म्हणजे नुकत्याच कोची केरळ येथे झालेल्या राष्ट्रीय महिला लीग जुदो स्पर्धेमध्ये दिग्रसच्या एकूण चार खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये सर्वप्रथम कुमारी आयशा फैजान शेख चाळीस किलो वजन गटात कांस्य पदक प्राप्त केले, तर कुमारी अनुश्री कायंदे चौवेचाळीस किलो वजन गटात कांस्य पदक प्राप्त केले. तसेच कुमारी श्रावणी सतीश डिके सत्तावन्न किलो वजन गटात कॅडेट गटात का-, कांस्य पदक प्राप्त केले आहे. वरील सर्व खेळाडू हे रविभूषण कदम जुडो प्रशिक्षक यांच्या अंतर्गत जुडोचे प्रशिक्षण घेत आहेत. हे सर्व विद्यार्थी बुटले महाविद्यालय येथे चालविण्यात येणाऱ्या विनाशुल्क प्रशिक्षण केंद्राचे विद्यार्थी आहेत. ते आपल्या यशाचे श्रेय आई वडील तसेच प्रशिक्षक रविभूषण कदम यांना देतात. सोबतच डीव्हीएसपी मंडळाचे अध्यक्ष विजयकुमार बंग, महाविद्यालयाचे प्राचार्य लाडोळे यांना देतात. या सर्व विद्यार्थ्यांचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि दिग्रसवासियांनी कौतुक केले आणि अभिनंदन केले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.